नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छोट्या मुलांच्यासाठी मराठी छोटेसे भाषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, मी नाव सांगायचं आहे, आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे. त्यांचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. पाठी जरी शिवशंकर गरजले, बघा मराठ्यांच्या कुशीत शिवराय जन्मले. थाप मारताच चाले तलवारीची पाती, तेथेच उजळली मराठी मनामनांची नाती, मनामनांची नाती. स्वराज्याचा पुरावा देत आहे तेथे एक एक गडा, तेथे पडला शत्रूंच्या रक्ताचा सडा, शत्रूंच्या रक्ताचा सडा. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूलाही पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी झाला. शिवबावर आई जिजाऊंनी लहानपणापासूनच अत्यंत संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडविले आणि अवघ्या 14व्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याचे धाडसी स्वप्न त्यांनी पाहिले आणि त्या दृष्टीने आपली विजयी घोडदौड सुरू केली आणि ती प्रत्यक्षात उतरविले. स्वराज्य निर्मितीच्या या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण ते किंचितही कधी डगमगले नाही. त्यांनी स्वराज्य निर्मितीचे आपले कार्य अविरत सुरू ठेवले. नुसते मुखात नको, हृदयात हवी शिवशक्ती. शिवशाहीचे सारे तत्व वागण्यात तुझ्या दिसू दे. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपविते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. स्वराज्य जननी जिजामाता की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हे भाषण तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.